रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार की एकदम गोल अशी पायपिंग आपण कशा पद्धतीने लावू शकतो याची सविस्तर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. मग व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा, मी अशा पद्धतीने कापड घेतलेला आहे. एक आयत आकार कापड घेतला, मी तुम्हाला त्याला असं थोडंसं ताणून दाखवलेलं आहे की ज्या साईडला आपला कापड ताणला जातो म्हणजेच क्रॉसवालं पार्ट. जसे की मी आता इथं स्केलच्या मदतीने लाईन मार्किंग करून घेते. आडव्या कापडमध्ये किंवा उभ्या कापडमध्ये आपल्याला डायरेक्ट आडव्या किंवा उभ्या पट्ट्या काढायच्या नसतात, क्रॉस कापडमध्येच आपल्याला पायपिंगसाठी कापड कट करायचा असतो. तर बघू शकता स्केलच्या मदतीने मी लाईन इथं मार्किंग करून घेतल्या. जशा मार्किंग केल्या तशाच मी कटिंग करून घेते. आणि किती रुंदी आहे तर बघा, सव्वा इंच रुंदीला माझी ही एक पट्टी आलेली आहे. सव्वा इंच रुंदीच्या तुम्ही देखील पट्ट्या अशा क्रॉसमध्ये कट करू शकता. क्रॉसमध्ये कटिंग केल्यामुळे काय होतं, लवचिकपणा आपल्याला मिळत असतो. ज्या मैत्रिणींची पायपिंग उलटी पडत असते त्यांनी नक्कीच ह्या टिप्स फॉलो करा. आणि अशा पद्धतीने बघा, आता जॉईंट देतोय आपण, क्रॉस कटिंग असल्यामुळे आपण असं जॉईंट देणार आणि क्रॉसमध्येच जॉईंट द्यायचं. पायपिंग ज्या वेळेस आपण करतोय, पायपिंगच्या पट्ट्या जोडतोय, त्यांना असं क्रॉसमध्ये जॉईंट द्यायचे असतो की जेणेकरून दोन्ही जॉईंट असे एकावर एक यायला नको, थोडं क्रॉस व्हायला हवे म्हणून. बघू शकता एकदम मस्त लांब अशी पट्टी तयार झाली. आता आपण पाव इंच कापड एका बाजूने फोल्ड करणार आहेत. आता अशा पद्धतीने आपण एका बाजूने संपूर्ण पट्टीवरती मस्त अशी टीप टाकून घेतली. पाव इंचावरून सव्वा इंच रुंदीला आपण ही पट्टी घेतलेली आहे. आता इथं आपण सरळ असं कट करून घेणार आणि आपल्या तयार झालेल्या ब्लाऊजवरती बघा, मी सुरुवातीला I hook पट्टी चेक केली आणि कमी जास्तपणा वाटला तो मी कट केला. तुम्हाला देखील तसंच करायचं आहे. इथं कापड थोडा फोल्ड करून ठेवलेला आहे आणि पायपिंग लावतोय म्हणून आपल्याला कुठंच प्लेट वगैरे काहीच घ्यायची नाहीये. फक्त ब्लाऊजचा कापड आणि आपल्याला हा पायपिंगचा कापड दोन्ही सोबत येतील अशा पद्धतीने बरोबर पाव इंचावरून आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. आता ही संपूर्ण टिप टाकून झाली का जो काही एक्स्ट्रावाला पार्ट येतोय तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नेमका असं झालं की मी तो पार्ट कट करत होती आणि तेवढ्यातच माझा व्हिडिओ बंद झालेला होता. तर बघा इथं माझ्या ते एक्स्ट्राचं कापड कटिंग करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये. तरी देखील मी तुम्हाला थोडंसं दाखवते की अशा पद्धतीने तुम्ही एक्स्ट्राचा जो काही मार्जिनचा पार्ट असतो तो कट करू शकता. आता जेवढा काही जॉईंट पार्ट म्हणजे मार्जिनचा पार्ट आहे त्याला आपण असं एका हाताने बरोबर असं मध्ये टाकणार आणि दुसऱ्या हाताने आपण ती पट्टी वरून फोल्ड करणार आहेत.
आणि बरोबर गोल अशी पायपिंग आता आपली इथं तयार होते. एकदम झूम करून दाखवलेलं आहे तुम्हाला की तुम्हाला दिसायला हवं स्पष्टपणे आणि पायपिंग वरूनच एकदम छान दिसते असं नाही, तर त्याची फिनिशिंग आतून देखील खूप सुंदर अशी आलेली आहे. म्हणजे उलट बाजूला देखील मार्जिनच्या कुठलाच धागा असा बाहेर दिसत नाही किंवा मार्जिनचं कापड देखील कुठं बाहेर दिसत नाहीये. एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये मस्त अशी पायपिंग आपली इथं लावली जाते. बघू शकता. बघा मी थोडंसं इथं जस्ट तुम्हाला ब्लाऊज पीस पलटवून दाखवते की अशी फिनिशिंग तुम्हाला देखील नक्कीच जमणार आहे जर का तुम्ही ह्या सर्व टिप्स फॉलो करणार तर. बघा मी एका बोटाने बघा खालच्या हाताने बरोबर व्यवस्थित कापड फोल्ड करत असताना संपूर्ण मार्जिनच्या कापड आपण ह्या पायपिंगमध्ये घेतोय, हे लक्षात असू द्या. त्यामुळे आपल्या पायपिंगला एकदम कडक आणि अशी गोल पायपिंग आपली तयार होत असते. आणि क्रॉसमध्ये कापड कटिंग केलेलं असल्यामुळे पायपिंग आपली उलटी पडत नाही, एकदम परफेक्ट अशी फिटिंगला आपल्याला गळ्याला ती बसत असते. गोल गळ्यावरती तुम्ही पायपिंग लावत असणार तर तुम्ही ह्या टिप्स फॉलो करा, नक्कीच तुम्हाला पायपिंग चांगली अशी जमणार आहे. बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला पायपिंग लावायचे दाखवा किंवा पायपिंग शिकवा, कशा पद्धतीने लावली जाते. खूपच मैत्रिणींना अवघड वाटतं, पण अशा पद्धतीने जर का तुम्ही ह्या सर्व टिप्स फॉलो करणार आणि अशी पायपिंग लावत असणार तर नक्कीच तुम्हाला पायपिंग खूप सोपी अशी जाणार आहे. बघू शकता की ते फिनिशिंगमध्ये माझी पायपिंग लावली गेलेली आहे. नेमकं माझ्याकडे हे कस्टमरचं ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे, त्यामुळे थोडं तुम्हाला कधी दिसत नसेल, पण स्पष्टच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मग मैत्रिणी आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझ्या शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.